नवरा जर चांगला असेल तर त्याची प्रत्येक गोष्ट ऐका आणि आपला नवरा आपला ऐकून घेतो म्हणून त्याला कधीच काही वाईट बोलून त्याचं मन दुखू नका. बऱ्याच ठिकाणी मी पाहिले, मी नेहमी पुरुषांना सांगते तुम्ही पत्न्यांसोबत असं वागा, पत्न्यांसोबत चांगलं वागा, असं करा. पण काही काही ठिकाणी असे की पतीला वाटते माझ्या पत्नीचं मन दुखू नये म्हणून तो तिला कधीच त्रास देत नाही, तो तिचं ऐकून घेतो. तर त्या पत्नीला वाटते की माझा पती मला घाबरतो आणि तो या ती या गोष्टीचा फायदा घेते. बघा, एक लक्षात ठेवा, पुरुषांमध्ये एवढी ताकद आहे, त्यांनी एक जरी आपला कानाखाली मारले ना आपण दोन पावलं दूर जाऊन पडणार. एवढी ताकदवाला व्यक्ती आपल्याला न मारता आपल्या एका शब्दाला, आपल्या नजरेला, आपल्या एका अश्रूला घाबरत असेल तर विचार करा तो पुरुष आपल्यावर किती प्रेम करत असेल. महाराज, कुणाच्या बापाला घाबरत नाही ते, पण त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलाबाळाला काही दुःख झालं हृदय त्याचं तुटून निघतं महाराज, दुःख होतं त्याला.